नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod येथील शिवसेना भवन प्रांगणात aamdar Abdul Sattar यांच्या प्रमुख उपस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना पक्षाचा प्रचाराचा नारळाचा शुभारंभ तसेच नवनियुक्त sillod शिवसेना तालुका प्रमुख केशवराव पाटील तायडे यांचा सत्कार सोहळा पार पडला. या प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना aamdar Abdul Sattar बोलत होते. कार्यक्रमात aamdar Abdul Sattar यांच्यासह शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक समोर ठेवून युवकांचे मजबूत संघटन करा, मजबूत बूथ यंत्रणा उभी करा, महिलांचे संघटन करा, वाडी वस्त्यावर जाऊन संपर्क वाढवा, मतदार याद्या तपासा, कुठल्याही बूथवर दगाफटका बसणार नाही याची दक्षता घ्या. jilhaparishad, पंचायत समिती तसेच नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन करीत aamdar Abdul Sattar यांनी त्यांच्या sillod soygaon मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थाचे निवडणुकीचे रणशिंग फुंकले. शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात आम्ही सर्व जागा लढू आणि प्रत्येक जागेवर विजय मिळवू असा विश्वास देखील aamdar Abdul Sattar यांनी व्यक्त केला.
त्यामध्ये काही आपल्या सोबत अनेक वर्षापासून होते, पण आज आपल्यामध्ये नाहीये. योगायोगाने कोरोनाच्या संकटामध्ये काही कार्यकर्ते आपल्यामधून गेले.
या कार्यक्रमात aamdar Abdul Sattar यांनी विरोधकांचा त्यांच्या खास शैलीत जोरदार समाचार घेतला. विकासाचे ध्येय हे फक्त आपल्याकडेच आहे, विरोधक साधे एक टोपलं मुरुम टाकू शकत नाही, असा टोला aamdar Abdul Sattar यांनी विरोधकांना लावला. आतापर्यंतच्या निवडणुकीत विरोधकांनी सर्व प्रकारचे प्रयत्न करून पाहिले, पण मतदारांनी त्यांना थारा लागू दिला नाही. या निवडणुकीत देखील ते जातीवादाचा मुद्दा करून भूलथापांचे राजकारण करतील, त्यामुळे कार्यकर्त्यांनी संयम ठेवून आपापली जबाबदारी पार पाडावी, असे aamdar Abdul Sattar म्हणाले.
इन लोगों को बदनाम करने का जो काम करते हैं समाज में, जो जिस तरह से कई ऐसी लोग होते हैं कि वो लोग सिर्फ नफरत फैलाने का काम करते हैं, पर लेकिन हमको नफरत की जगह दोस्ती का संदेश देना है, भाईचारे का संदेश देना है, एकता का संदेश देना है. मैं मुस्लिम भाइयों पे इसलिए जवाबदारी डाल रहा हूं क्योंकि उनका हमारे पास हिंदू भाइयों ने हमारे पे बहुत उपकार किया. हिंदू भाइयों ने उनके समाज के आदमी को गिरा के अपने को चुन के दिए, ये उनकी मेहरबानी का अगर सही जवाब होगा तो उसकी सेवा करना होगी.
या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, तालुका प्रमुख केशवराव पाटील तायडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विश्वास दाभाडे, माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर Abdul Sattar, किशोर अग्रवाल, देवीदास लोखंडे, श्रीराम महाजन, सुदर्शन अग्रवाल, देवीदास पालोदकर, नंदकिशोर सहारे, रामदास पालोदकर, मनोज जवर, धरमसिंग चव्हाण, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष पुष्पाताई गव्हाणे, उपजिल्हा प्रमुख दुर्गाबाई पवार, माजी नगराध्यक्षा राजश्री निकम, धुरपताबाई सोनवणे, शकुंतलाबाई बनसोड, मेघा शाह, डॉक्टर संजय जामकर, मनोज जवर, संदीप राऊत, दारासिंग चव्हाण, श्रीरंग पाटील साळवे, जयराम चिंचपुरे, सतीश ताटे, अजित सेठ बागवान, भाऊराव लोखंडे, रमेश लाटी, दामूअण्णा गव्हाणे, नानासाहेब रहाटे, रऊफ बागवान, विनोद मंडलेचा, अखिल वसईकर, प्रताप प्रसाद, अक्षय मगर, प्यारेलाल जयस्वाल, राजेंद्र ठोंबरे, हनीफ मुलतानी, संजय डमाळे, राजाराम पाडळे, कृष्णा पालोदकर, प्रशांत क्षीरसागर, गिरीश शाह, नासिर हुसेन, सखाराम आयरे, राजेश पालोदे, जगदीश बेदवे, कौतिकराव मोरे, दत्ता पुडके, सुधाकर पाटील, गणेश पाटील गरुड, रवी गायकवाड, राम कटारिया, मुरलीधर काळे, राजू आबा काळे, अशोकराव कांबळे, मधुकर गवळी, लक्ष्मण तायडे, नजीर अहमद, रमेश दांडगे, शिवप्पा चोपडे, विठ्ठल सपकाळ, प्रशांत जोशी, नरसिंग चव्हाण, सुखदेव जाधव आदीसह विविध गावातील शिवसेना पक्षाचे आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समिती या तिघाच्याही निवडणुका लागलेल्या आहे. या तिन्ही निवडणुकीमध्ये आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेल्या आदेशानुसार आम्ही पूर्वतयारी केली. आज प्रचाराचा शुभारंभ झाला. मी गॅरंटीने सांगतो की पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका ही sillod soygaon विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून येतील. मी काय बोललो, सर्वात जास्त शंभर टक्के निवडून आणायचे तर प्रश्नच नाहीये. शंभर टक्के शिवसेनेचा नगराध्यक्ष राहील, शिवसेनेचे शंभर टक्के वरचा अध्यक्ष बी राहील आणि इथेही पूर्ण नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवक हे शिवसेनेचेच निवडून येईल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.